नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी एक झाड लावणार आहे, कारण मी कालच एक यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे आणि त्याच्यावरती मी ब्लॉग टाकणार असं मी सगळ्यांना सांगितलं होतं. तर ह्या ब्लॉगमध्ये आज मी झाड लावणार आहे एक. तर झाड विकत घेण्यापेक्षा मी आमच्या सरांसोबत बोललो आहे, आमचे सर आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की झाड काही विकत घेऊ नकोस तू, आपल्याकडे अवेलेबल आहेत झाडं ऑलरेडी, त्याच्यामधलंच तू एक झाड घे आणि तेच लाव झाड, कशाला उगाच पैसे वेस्ट करतो. तर म्हटलं ठीक आहे. तर आता कॉलेज सुटलेलं आहे आणि आता मी त्यांच्या घरी चाललेलो आहे. घरी गेल्यानंतर आता बघूया कोणतं झाड आहे ते अजून मला पण माहिती नाही. तर झाड लावण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते पण घेतलेलं आहे आणि दोन मुलं पण आहेत माझ्यासोबत, ते पण मी दाखवेन तुम्हाला आता पुढं. चला तर मग कंटिन्यू करा आमच्यासोबत.
और येलो कलर का पक्षी एक.
कोणता?
एक येलो कलर का एक चिड़िया बैठी है ऊपर, जूम करोगे ना?
कहाँ पे?
ऊपर एक येलो वो येलो है, हाँ.
येलो कलर की चिड़िया.
ये जो चिड़िया है ना, येलो कलर का है, हाँ.
इसमें तो नहीं दिखाई देगा. देखेंगे.
इधर ही नीले रंग का बैठा रहता है वो. इस पे ये तालाब जो बना हुआ है छोटा सा, कभी भी सुबह शाम आओगे ना तो उठ के भागता है एकदम से, जैसे ही आओ तो.
या तो सुबह दिखता होगा.
किंगफिशर रहता है, हाँ. रेयर बर्ड है वो किंगफिशर.
हाँ, खेत का एरिया है तो ज़्यादा दिखाई देते होंगे यहाँ पे.
वो हर बार पानी के छेद पे आता है, तो एक यहाँ पे पानी है, एक वहाँ मंदिर के यहाँ पानी है, तो अब वो वहाँ पे जाएगा ऐसे, क्योंकि पानी में से उसको मछली पकड़नी है, मछली ही खाता है सिर्फ वो.
अभी बारिश की वजह से बहुत ज़्यादा घास बढ़ी है. तर घरी तर पोहोचलेलो आहे आम्ही आता. हे आहे ते सरांचं घर. ठीक आहे, बघूया आता उतरल्यावरतीच, वरती गेल्यानंतर आपल्याला समजेल की कोणतं झाड आहे, काय आहे ते. हा आहे आमचा आयुष, हा साहिल आहे, हा रोहित आहे. हे सगळेजण आपल्याला मदत करणार आहे आता झाड लावण्यासाठी. हा आहे टेरेसचा व्ह्यू. तर याच्यामधलं आता कोणतं झाड घ्यायचं आहे काय ते तर मला पण माहीत नाही, त्यांनाच विचारावं लागेल आपल्याला. कोणसा लेने का है पेड़? ह्याच्यातलं झाड काढायचं मुश्किल आहे जरा. कसं काढणार?
काढायचं आता छन्नी.
छन्नीने काढायचं.
ड्राम तोडून काढायचं, वायदे करायचं.
ठीक आहे, बघूया आता. सुरुवात तर करायलाच लागेल, झाड तर घ्यायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये एक केळाचं झाड आहे, हे जांभळीचं झाड आहे आणि एक आंब्याचं झाड आहे. तर आता तिन्ही झाडं आपल्याला सेपरेट करायची आहेत आणि ही झाडं आपल्याला जमिनीमध्ये लावायची आहेत, कारण ह्या डब्यामध्ये लावल्यामुळे या झाडांची व्यवस्थित ग्रोथ पण नाही झाली आणि आतापर्यंत भरपूर मोठी व्हायला पाहिजे होती झाडं, पण अजून तेवढीच आहेत. ठीक आहे, बघूया आता, कंटिन्यू करू. कसं काय खोलतोय बघा आता तुम्ही पण. ठीक आहे साहिल, इकडून पण ओढू लाग, बाहेर घे पहिल्यांदा, त्यानंतर आपण त्याला प्रॉपर चिजल आणि हॅमरचा वापर करून आहे ना तोडूया.
ठीक आहे. तर चिजल कुठं आहे? हे चिजल तर प्रॉपर चिजल नाही आहे, पट्टाशी आहे, कार्पेंटरचंच आहे ते पण. याचा पण वापर करून आपण तोडू शकतो या डब्याला.
हाथ में नहीं लगे तुम्हारे?
हाताला लागेल हे, हाताला लागेल.
फाटला. ते वरची वरची साईड काढून काय करणार रोहित? ते एक साईड घे ना काढून, नाही तर सगळी माती खाली पडल परत ना. हे जे निघतंय ना इथं परत आता पट्टाशी मार ना वरून उभी.
इथं?
हां, हॅमर ना मार, हात उगाच सटकलं तर लागल जाईल.
हॅमर आता.
तर हा प्रॉपर हॅमरचा वापर केल्यामुळं लवकर कटिंग होणार आहे. तोपर्यंत साईडचा व्ह्यू दाखवतो. भरपूर झाड आहेत तिथं, 60 ते 70 झाड आहेत टोटल. ॲक्युरेट नाही सांगू शकत, पण आहेत एवढी, सगळ्या प्रकारचे झाड आहेत. आणि इकडं साईडला मंदिर आहे. या मंदिराच्या आपण शेजारीच ते झाडं लावणार आहे.
तुटलंय सर.
बघू, तुटलं का? अरे वा, एक नंबर. ओके, तर एक लय अवघड काम होतं, ते एक पूर्ण केलेले. आता झाडं लावण्यापेक्षा या पत्र्याला सेपरेट करणं सगळ्यात अवघड होतं, ते केलंय मेन. तो अभी इसको सेपरेट कैसे करेंगे, क्या करेंगे?
नीचे ही करना पड़ेगा एक साथ.
एक साथ ऐसे उठा नहीं सकते ना इसको, अभी सेपरेट काटना पड़ेगा मुझे लगता है. बीच बीच में कटिंग सेपरेट करे क्या?
बीच में सेपरेट.
आलं निघून सगळं, काहीच नाही रे खालती जास्त आहे ना.
उचल उचल चला वर उचल.
ठीक है, इसको ऐसे ऐसे एक साथ ही, हाँ.
आता हे सगळं मला वाटतं उचलल रे. उचलेल नाही?
हा, उचले.
ठीक है, हो जाएगा.
भरपूर वजन आहे.
वर नको, वर तुटू दे, वर तुटू दे, वर तुटू दे झाड.
बस, बहुत बढ़िया.
उचलतंय का एकट्याला?
ये मैं दो ये पेड़ लगा और इधर है.
उसके ऊपर उठा के ऐसे दो लोग उठा के लेके जाना, ठीक है.
ये तीन, चार, पाँच और छः पेड़ हो गए. छः पेड़ लगाएंगे.
ठीक है, अब वही प्रॉब्लम है कि लगाना ही पड़ेगा. ये तो मर ही गया ना?
हाँ, तो ऐसे छोड़ नहीं सकते ना. इसको नहीं लगा सकते.
मर गया ना ये तो.
नहीं, पूरा उसकी जड़ ही खत्म हो गई ना.
हा, उमर.
ये हुई ना बात. बहुत बढ़िया, चलो भाई हो गया, यही मेन काम था.
अभी इनको ऊपर से फेंक देंगे तो चलेगा? ये डायरेक्ट फेंक देंगे, नहीं तो मिट्टी गिर जाएगी ना.
असं हातात न जाईल की ते?
इनको, छोटे वालों को, छोटों को तो ऐसे ही फेंक दो, इनको ये तो हवा में उड़ जाएंगे, ऐसा कुछ दिक्कत नहीं.
हाँ. इसको तो फेंक देंगे, तो फेंक देता हूँ नीचे.
ठीक है, डाल दो.
ही गोणी आहे, खाली गोणी आहे.
दूर फेक देता.
हाँ, दूर फेंको, इजी रहेगा ना उठाना.
इसको उसको उठा के ले जाएंगे इधर से.
बोर के नीचे लेके जाएंगे उठा.
उठा के लेके जाओ आराम आराम से. चलो.
ठीक आहे. उचलते का तुम्हाला दोघांना? उचलते का नाही?
ये भी हमारा लगाया हुआ पेड़ है.
फायनली आपण आलेलो आहे आपल्या लोकेशनवरती. हे आपलं लोकेशन आहे. या ठिकाणी आपण लावणार आहे ते झाडं. सुरुवातीला मला वाटलं एकच झाड असेल, पण एवढी झाडं आहेत की पाच सहा झाडं आहेत. आता एवढे खड्डे पण खाणायला लागणार आहेत. बघूया. सुरुवात तर केलेली आहे खड्डा काढायला. खड्डा काढायला सुरुवातीला आम्ही चारच जण होतो, पण आता बघा, बघू शकता तुम्ही किती जण आलेले आहेत खड्डे काढायला. काढणार का खड्डा? काढणार का नाही? माती काढणार का? ठीक आहे, बघूया काढताय का नाही. फक्त बोलताय व्हिडिओमध्ये रे. खाली तसं फिक्स नाही रे काय, बघू ना आता झाडाच्या हिशोबानं.
ठीक है.
ठीक आहे, बसला ना?
हाँ,
अजून थोडं करूया का?
खोल घेऊ थोड़ा.
थोड़ा सा वो कर देंगे, गोबर या कुछ डाल देंगे.
हो जाएगा जितना चाहिए उतना.
बा नीचे?
हाँ, नीचे को,
अरे बाळा.
नीचे तो डालेंगे और करना पड़ेगा गड्ढा.
क्योंकि पकड़ने का चांस थोड़ा कम वैसा हो गया ना थोड़ा.
शेण टाकूया आपण ह्याच्यात खत म्हणून.
आ गया vlog.
तांबे आता होईल त्यांच्या.
माती वगैरे टाकलेलं आहे. पहिलं झाड तर लावून आपलं कंप्लीट झालेलं आहे.
दुसरं झाड लावायचं चालू आहे.
हां, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ठीक आहे, एक झाड तर कंप्लीट झालेलं आहे. आता दुसऱ्या झाडाची तयारी करूया. खड्डा घ्यायला सुरुवात केलेली आहे.
ये देखो इसका रूट. चलो करो, डाल दो वापस, डालो डालो मिट्टी, डालो मिट्टी, डालो ईश्वरी.
फावड्याने टाकू जास्त आहे.
हात काढ बाळा, हात काढ बाळा. लगा लो.
दोन झाडं लावली केळीची आणि आता तिसरं झाड आहे जांभळाचं, तर ते पण त्याच्यासाठी पण खड्डा खोदलेला आहे.
क्या
आणि टाका माती घ्या आता.
नहीं देखता हूँ,
तीन तर कंप्लीट झालेली आहेत. आता एक तुळशीचं राहिलेलं आहे झाड बाकी, बघूया त्याला कुठं लावायचं ते. तुळशीचं पण झाड झालेलं आहे लावून. थोडं थोडं पाणी टाकूया आता झाडांना. थोडं थोडं टाक सगळ्यांना, एकदम नको टाकू.
बस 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 बस.
बस.
बस झालं.
बच्चे तो उधर भी डालना है बरगद में.
अजून एक झाड आपल्याकडे शिल्लक आहे. तर फायनली ही चार झाडं लावून झालेली आहेत. अशा पद्धतीनं साहिल आहे, साहिलनं सहकार्य केलं. रोहित आहे, रोहितनं देखील सहकार्य केलं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. Thank you.